सामाजिक संघटना यांनी माननीय अपर जिल्हा दंडाधिकारी यांची भेट घेऊन माननीय श्री जितेंद्र सचिव कार्यभार महाराष्ट्र महाराष्ट्र सचिवालय यांनी ज्या राज्यातील हरकती सूचना मागवलेल्या होत्या त्याप्रमाणे आज आम्ही आमच्या एकूण एकुन, एकोणावीस हरकती यांच्या माध्यमाने आज आम्ही शासनाकडे पाठवलेल्या आहेत महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हा कायदा महाराष्ट्र सरकार या ठिकाणी आणू इच्छित आहेत आणि हा कायदा आणण्याचा पाठीमागचा जो उद्देश आहे तो फक्त एकच आहे की कारण की महाराष्ट्र राज्यात यू ए पी ए आणि मकोका कायदा असताना सुद्धा या एम पी एस सी कायद्याची काय गरज हा एक सर्वसामान्य प्रश्न आम्हा जनतेसमोर आलेला आहे महाराष्ट्र शासन हा नवा कायदा आणून त्याच्या सूचना त्यांनी एक एप्रिल दोन हजार मागवलेल्या आहेत सदर विधेयकाला आम्ही अठरा हरकती घेऊन विरोध नोंदवण्यात आल्याचे आम्ही या ठिकाणी नमूद आहेत या कायद्याचे नाव जरी महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा अधिनियम दोन असे असले तरी ते जनतेची सुरक्षा करणारा आहे असे म्हणता येणार नाही हे ये विधेयक पूर्णपणे काही मूलभूत लोकशाही मूल्यांविरुद्ध आहे आणि यातील ज्या तरतुदी आपण बघितल्या तर त्या तरतुदीनुसार बेकायदेशीर कारवाई प्रतिबंध कायदा यू ए पी ए आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका यासह विद्यमान भारतीय संहिता नागरिक नागरी कायद्याच्या नुसार याच्यापेक्षा वेगळ्या स्वरूपात त्यांनी या, या कायद्याला मान्यता देण्यासाठी विधेयक या ठिकाणी आणलेलं आहे यासाठी सार्वजनिक सुरक्षा कायदा लागू करणाऱ्या छत्तीसगड तेलंगणा आंध्र प्रदेश आणि ओडिशा यासारख्या राज्यातून हा कायदा त्यांनी इम्पोर्ट केला आणि महाराष्ट्रासारख्या सृजनशील आणि चांगला कायदा आणि सुव्यवस्था राखणारा महाराष्ट्रसुद्धा त्यांनी हे केलेलं आहे विधेयकातील तरतुदी हे अत्यंत जाचक आणि एकदम अत्यंत कठीण असे आहेत सरकार कोणत्याही संघटनेला त्याच्या क्रियाकलाप क्रिया कलपाच्या आधारे बेकायदेशीर घोषित करू शकतो म्हणजे संघटना किंवा व्यक्ती जर त्यांनी सरकारच्या विरोधात शासन संविधानाप्रमाणे अभिव्यक्ती साधवण्या काही मुद्दा उचलला तर त्याला ते संघटनेला किंवा त्या व्यक्तीला बेकायदेशीर घोषित करू शकतात या विधेयकात बेकायदेशीर संघटनांशी संबंधित चार मुख्य गुन्ह्यांची रूपरेषा आहे सदस्य असणे म्हणजे जर तो कोणत्या संस्थेचा सं, संघटनेचा सदस्य असला तरी तो गुन्हेगार निधी उभारला त्याने तरी गुन्हेगार बेकायदेशीर क्रियाकलापांचे व्यवस्थापन केले तरी गुन्हेगार आणि त्यांना मदत केली तरी गुन्हेगार अशा प्रकारे हे आमच्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा महाराष्ट्र राज्य आणत आहे आणि त्याला आम्ही पूर्णपणे सविस्तर एकोणासच्या एकोणास कायद्याला आम्ही एकोणचाळीस संघटनांच्या माध्यमाने हरकत घेतलेली आहे आमची सरकारला विनंती आहे की कृपया त्यांनी आमच्या हरकतीवर विचार करावा आणि हा कायदा आम्हाला ताणू नये ह्या विधेयकाला संमती देऊ नये कारण की महाराष्ट्र हा तसाच एक चांगला सुसंस्कृत असा राज्य आहे आणि त्यामुळे अशी बदनामी होत आहे की यू ए पी ए आणि

उन्नीस में अंग्रेजों के खिलाफ जो उठाव हुआ था जिसमें हिंदू मुसलमान सब ने मिलकर एक ऐतिहासिक उठाव किया था उसी वक्त अंग्रेजी हुकूमत को यह समझ गया था कि अगर इस देश के हिंदू मुसलमान एक रहे तो हमारा यहाँ हुकूमत करना आसान नहीं होगा और उसी तरह उसने जो भी वहाँ के सामाजिक कार्यकर्ता थे जो संस्था थे जो क्रांतिकारक थे उनके लिए हुक्म शाह नियम बनाए थे और आज उसी को आदर्श मानने वाली उनसे पेंशन लेने वाली और उनको अपना मानने वाली गवर्नमेंट महाराष्ट्र में है ये गवर्नमेंट भी उसी तरह हिंदू मुसलमान में निर्माण कर रही है मुख्यमंत्री हो उप मुख्यमंत्री हो उनके मंत्री हो और उसी तरह जो इनके खिलाफ आवाज उठाते हैं ऐसी संस्थाओं का और ऐसी व्यक्तियों का आवाज दबाने के लिए विशेष करके ये कायदा लाया जा रहा है अगर सरकार ये कायदा पास करती है तो महाराष्ट्र में जितने भी लोकशाही को मानने वाले लोग हैं, वो रस्ते पे उतर के इसका तिरोवृत करेंगे सरकार ने इसकी जिम्मेदारी सरकार ने इस कायदे को ना लाए वरना हम सब लोकशाही मार्ग से रस्ते पे उतरेंगे जेल वरों आंदोलन करेंगे और इस विधायक का तिरोवृत करेंगे मजर पठान जिला संगठन जलवाऊ जिला एकता संगठन